नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता ४ थी विषय मराठी या पाठ्यपुस्तकातील पाठ 15वा आनंदाचं झाड या पाठाचा स्वाध्याय. यातील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ आहे, शेवग्याच्या झाडावर कोणत्या रंगांच्या फुलांचे घोस लोंबत होते? आणि याचं उत्तर आहे, शेवग्याच्या झाडावर पांढऱ्या रंगाच्या फुलांचे घोस लोंबत होते. पुढील प्रश्न आहे, आ हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर कोणाचा मेळा भरत असे? उत्तर, हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रंगीबेरंगी पक्ष्यांचा मेळा भरत असे. ई पशुपक्षी कीटक किड्यांचे माहेर कोणते? आणि याचं उत्तर आहे, लेखिकेचा शेवगा हे पशुपक्षी कीटक किड्यांचे माहेर होते. इथे शेवग्याचे झाड म्हटले तरी चालेल. लेखिकेचा शेवगा ऐवजी शेवग्याचे झाड. पुढील प्रश्न आहे, 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, झाडे आपल्याला काय काय देतात? बघा इथे आपल्याला सांगितले 3 ते 4 वाक्यात, म्हणून उत्तर आपल्याला मोठं लिहावं लागणार आहे. झाडे आपल्याला फळे व फुले देतात, सावली देतात, पक्ष्यांना निवारा देतात. झाडे आपल्याला लाकूड, शुद्ध हवा व अनेक औषधे देतात. आ आहे, शेवग्यामुळे लेखिकेला पक्ष्यांच्या कोणकोणत्या गोष्टींची ओळख झाली? बघा लेखिकेच्या अंगणात जो शेवग्याचं झाड होतं त्याच्यावर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी यायचे हे लेखिकेने सांगितले आणि त्यामुळे तिला या पक्ष्यांबद्दल बरीचशी माहिती मिळाली. मग कोणकोणती माहिती मिळाली ते आपण या उत्तरात लिहिणार आहोत. उत्तर, शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसावर भुंगे गुंजारव करीत रुंजी घालतात. मधमाशा व फुलचुख्या फुलातला मध अलगद चोखतात. तांबट पक्षी टणत्कार करतो, कोकिळ पक्षी शांतपणे झुलतो, तर पोपटांचे थवे परागकेशर फस्त करतात. पक्ष्यांच्या या गोष्टींची ओळख लेखिकेला शेवग्यामुळे झाली. बघा आता यापुढे आपण शेवग्याच्या झाडावर जे वेगवेगळे पक्षी येऊन बसायचे त्यांचं वर्णन लेखिकेने या पाठामध्ये केलेले आहे. या पक्ष्यांची वेगवेगळे चित्र सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळतील, तर व्हिडिओ पुढे पाहत राहा. पुढचा प्रश्न आहे, लेखिकेला शेवग्याने काय काय दिले? उत्तर, शेवगा लेखिकेचा आवडता मित्र झाला. शेवग्याने लेखिकेला विविध पक्ष्यांची, किड्यांची व कीटकांची ओळख करून दिली. त्यामुळे लेखिकेला ज्ञान व आनंद मिळाला. शेवग्याने लेखिकेला नवीन उत्साह दिला. बघा, झाडावर जे वेगवेगळे पक्षी येऊन बसायचे ना शेवग्याच्या, त्या झाडांबद्दलची खूप वेगवेगळी माहिती लेखिकेला शेवग्यामुळे मिळाली. आणि लेखिकेने पाठात एका ठिकाणी काय म्हटलेलं आहे, शेवगा म्हणजे एक अजबखाना होता. अजबखाना म्हणजे काय? जादूचा खजिना, की जिथे वेगवेगळ्या पक्ष्यांची तिला ओळख झाली. चला पुढचा प्रश्न बघूया. कोण कोणास म्हणाले? त्यातलं पहिलं वाक्य आहे, दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडणं होतात, हे झाड तुम्ही तोडून टाका. आता हे कोण म्हटलं होतं? तर असं शेजारच्या काकू लेखिकेला व त्यांच्या आईला म्हणाल्या होत्या. चला पुढील वाक्य आहे, मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही, असं कोण म्हणालं? उत्तर, असं लेखिकेची आई शेजारच्या काकूंना म्हणाली. पुढचं आहे, अहो लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा नाही का भांडणार तुम्ही, असं कोण म्हणालं? उत्तर, असे शेजारच्या काकू लेखिकेच्या आईला म्हणाल्या. पुढील प्रश्न आहे, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ, हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर टिंबटिंब पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. आणि याचं उत्तर आहे रंगीबेरंगी. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रंगीबेरंगी पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. पुढील रिकामी जागा आहे आ, अलगद हवेत तरंगत इवल्या इवल्या चपळ टिंबटिंबांची झुंबड मला दिसली. आणि याचं उत्तर आहे फुलचुख्यांची. फुलचुखा हा एका पक्षाचं नाव आहे बरं का. हा पक्षी तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. वाक्य काय तयार होईल मग रिकाम्या जागा लिहिल्यावर? अलगद हवेत तरंगत इवल्या इवल्या चपळ फुलचुख्यांची झुंबड मला दिसली. पुढचं आहे ई, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळे रूप घेत आमचा टिंबटिंब उभा आहे. आणि याचं उत्तर आहे शेवगा. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळे रूप घेत आमचा शेवगा उभा आहे. बघा प्रश्न पाचवा आहे, शेवग्याच्या झाडावर येणाऱ्या विविध पक्ष्यांची नावे पाठात आली आहेत, त्यांची यादी करा. तुम्हाला यापूर्वीच मी सांगितलं की शेवग्याच्या झाडावर वेगवेगळे पक्षी येऊन बसायचे आणि त्याचं दर्शन लेखिकेला व्हायचं, त्यांच्या वेगवेगळ्या हालचालींचं निरीक्षण लेखिका करायची. तर ते कोणकोणते पक्षी कीटक आहेत त्यांची नावं आपल्याला लिहायला सांगितलीत. मग आपण त्यांची नावं लिहूया. उत्तर, पहिलं आहे मधमाशा, दुसरं फुलचुख्या, 3 तांबट, 4 कोकिळ, 5 राघू, सहावं बुलबुल, नंतर चिमण्या, साळुंकी आणि खंड्या हे वेगवेगळे पक्षी शेवग्याच्या झाडावर येऊन बसायचे. आता यातल्या बरेच तुमच्या ओळखीचे नाहीयेत. इथे म ला काना राहिलाय बरं का, तुम्ही लिहिताना व्यवस्थित लिहा. म ध म चा काना द्या, मधमाशा. चला आता ह्या सगळ्यांची आपण ओळख करून घेऊया, यांची चित्र बघूया. हे बघा, हे पहिलं आहे मधमाशीचं चित्र. मधमाशी तुम्ही पाहिली असेल. हा बघा फुलचुख्या, हा तुम्ही पाहिला नसेल. निळसर रंगाचा हा छोटासा पक्षी आणि त्याची चोच अशी लांब असते. हा बरोबर फुलांमधला मध पिऊन घेतो. चला त्यानंतर पुढचे पण बघूया आपण. आता तांबट आणि कोकिळ बघूया. बघा हा आहे तांबट पक्षी, किती सुंदर आहे बघा, त्याचे रंगछटा पण बघू शकता तुम्ही. आणि हा आहे कोकिळ. कोकिळ हा सुद्धा कावळ्यासारखा काळ्या रंगाचा आहे, परंतु त्याचा आवाज खूप सुंदर असतो. तांबट आणि कोकिळ. त्यानंतर हा आहे राघू. पोपटासारखा याचा रंग पोपटी असतो, फक्त चोच मात्र जरा वेगळी आहे. त्यानंतर हा आहे बुलबुल पक्षी. त्याच्या डोक्यावर बघा हा काळ्या रंगाचा आणि इथे डोळ्याच्या मागे लाल रंगाचा टिपका असतो, बाकीचा पूर्ण रंग हा करडा. आणि मानेला असा मानेपासून गळ्याला असा पांढरा रंग असतो खाली. त्यानंतर पुढचे आहे चिमण्या. चिमण्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि ही आहे साळुंकी. आणि हा सर्वात सुंदर पक्षी खंड्या, याला धीवर पक्षी असं सुद्धा म्हणतात, धीवर. आणि इंग्रजीमध्ये याला किंगफिशर म्हणतात. खूप सुंदर असतो हा पक्षी आणि उडता उडता पाण्यावरून सुळकी मारून हा मासे पकडतो. चला पुढील प्रश्न बघूया. प्रश्न सहावा आहे, कार प्रत्यय जोडून नवीन शब्द बनवा. उदाहरणार्थ जसं त्यांनी एक लिहून दिलंय गीत. गीत या शब्दाला कार शब्द जोडल्यावर तयार झालाय गीतकार. त्याप्रमाणे आपल्याला हे शब्द दिलेत, संगीत, चित्र, नाटक आणि कला. संगीत या शब्दाला कार लावून नवीन शब्द तयार होईल संगीतकार. चित्र चित्रकार, नाटक नाटककार, कला कलाकार. चला पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 7, पुढील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. पहिलं त्यांनी दिलेलं आहे परोपकार करणे. परोपकार करणे म्हणजे काय? इतरांना मदत करणे. याचं वाक्य आहे संतांनी समाजाला परोपकार करण्याची शिकवण दिली. तुम्ही यापेक्षा वेगळं वाक्य पण लिहू शकता, परोपकार करणे. आमच्या गावातील सरपंच परोपकार करतात असंही लिहू शकता. पुढचं आहे आधार देणे. याचं मी वाक्य लिहिलंय, अण्णांनी अनाथ मुलांना आधार दिला. अजून आपण लिहू शकतो, दुष्काळात गावकऱ्यांना सरपंचांनी आधार दिला.
अजून अशी भरपूर वाक्य आपल्याला लिहिता येतील. पूरग्रस्तांना लोकांनी मदत पोहोचवून आधार दिला असे वाक्य होईल. पुढचं आहे फस्त करणे. फस्त करणे म्हणजे काय? संपवून टाकणे, खाऊन संपवणे. इथे वाक्य मी लिहिले, राणीने सर्व चिवडा फस्त केला. आपण अजून लिहू शकतो, राजूने डब्यातील लाडू फस्त केले. आणखी तुम्हाला सुचतंय का बघा. उंदरांनी शेतातील धान्य फस्त केले असंही आपण लिहू शकतो. असे वेगवेगळे वाक्य तुम्हाला तयार करून लिहिता येतील. पुढचं आहे 4, रुंजी घालणे. रुंजी घालणे म्हणजे भुंगे माहिती ना, फुलांभोवती रुंजी घालतात, गोल गोल फिरतात, त्याला म्हणतात रुंजी घालणे. इथे वाक्य आहे, बागेतल्या फुलांवर फुलपाखरू रुंजी घालत होते. त्यानंतर आहे सुळकी मारणे. सुळकी मारणे इथे वाक्य आहे, मासे पाण्यात सुळकी मारतात. सुळकी मारणे म्हणजे सूर मारणे किंवा झेप घेणे. आपण असंही लिहू शकतो, राजूने उंचावरून उडी मारून पाण्यात सुळकी मारली. बगळ्याने सुळकी मारत मासे पकडले असंही लिहू. सुळकी मारणे म्हणजे झेप घेणे किंवा सूर मारणे. त्यानंतर आहे पाळत ठेवणे. पाळत ठेवणे म्हणजे काय? नीट लक्ष ठेवणे. बघा इथे वाक्य मी लिहिलंय, मावळ्यांनी शत्रूच्या हालचालींवर पाळत ठेवली होती. आपण आणखी इथे पूर्णविराम माझा राहिला, इथे पूर्णविराम द्यायला विसरू नका. त्यानंतर आपण असंही वाक्य लिहू शकतो की मांजराने उंदरावर पाळत ठेवली, पोलिसांनी चोरांच्या हालचालीवर पाळत ठेवली. असे खूप वाक्य आपल्याला तयार करता येतील. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न 8वा, शेवग्याच्या शेंगांपासून कोणकोणते पदार्थ बनवतात? त्यातल्या कोणत्याही एका पदार्थाची कृती आई-बाबांना विचारून लिहा. उदाहरणार्थ शेवग्याचं पिठलं. बघा आता हे तुम्ही तुमच्या पालकांची, आई-वडिलांची, मोठ्यांची मदत घेऊन या प्रश्नाचं उत्तर लिहायचंय. मला माहिती असणारे काही पदार्थ मी इथे लिहिले, तुम्ही यापेक्षा आणखी वेगळे लिहिले तरी चालेल. उत्तर, शेवग्याच्या शेंगांपासून तयार होणारे पदार्थ पिठलं, भाजी, आमटी आणि सांबार. आता यापैकी एका पदार्थाची आपल्याला कृती लिहायला सांगितली आई-बाबांना विचारून किंवा घरातील आजीला विचारा, काकूला विचारा, मोठं कुणाला तरी विचारून. तर इथे शेवग्याचं पिठलं जे आहे त्याची कृती मी दिलेली आहे. आणि लक्षात ठेवा, कोणत्याही पदार्थाची कृती लिहिताना अगोदर त्याचं साहित्य लिहावं लागतं. साहित्य लिहिल्याशिवाय आपण कृती लिहू शकत नाही. तर शेवग्याचं पिठलं करण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागेल? बेसन पीठ 1 वाटी, 2-3 शेवग्याच्या शेंगा, पण ह्या शेंगा आपल्याला तुकडे करून उकडून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यात उकडलेलं पाणी तसंच ठेवायचंय.
त्यानंतर आपल्याला 6-7 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या लागतील, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर लागेल, 3-4 आमसूल लागेल, 1 टेबलस्पून तेल किंवा तुम्ही जेवढं वापरू शकाल तेवढं तेल घ्या, हळद पाव चमचा, मोहरी पाव चमचा, हिंग पाव चमचा आणि मीठ चवीनुसार. चला आता बघूया कसं करायचं शेवग्याचं पिठलं. त्याची इथे आपण कृती लिहिलेली. एका पातेल्यात बेसन पीठ पाणी घालवून कालवून घ्यायचंय. त्यानंतर काय करायचंय, आपल्याला पिठलं जितकं पातळ हवं असेल त्या प्रमाणात पाणी घालायचं आणि मग त्या पाण्यात बेसन पीठ चांगलं कालवायचं. त्यानंतर त्यात मीठ आणि आमसूल घालायचं. दुसरं काय, एका कढईत तेल चांगलं गरम होऊ द्या, त्यात मोहरी घालून ती तडतडली की हिंग घाला, म्हणजे आपल्याला इथे फोडणी द्यायची. त्यानंतर हळद घालून त्यात मिरची घालून जरासं परता, नंतर त्यातच कोथिंबीर घाला आणि पुन्हा चांगलं परता. तुम्ही ही कृती तुमच्या भाषेत लिहिली तरी चालेल बरं का, छोटे छोटे इथे वाक्य मोठी आहेत, तुम्ही आणखी छोटं करून लिहिलं तरी चालेल. फक्त एका पातेल्यात बेसन पीठ पाणी घालून कालवून घ्या, त्यात मीठ आणि आमसूल ठेवा, एवढं टाकलं तरी लिहिलं तरी बस होईल. इथे कढईत तेल गरम झालं की त्यात मोहरी टाका, मोहरी तडतडली की हिंग घाला, त्यानंतर हळद आणि मिरची घालून परतायचे आणि नंतर कोथिंबीर टाकायची. चला पुढचं आहे, नंतर त्यात शेवग्याच्या शेंगा पाण्यासकट घाला. शेवग्याच्या शेंगा आपण ज्या पाण्यात उकडल्या होत्या ते पाणी पण टाकायचंय. का टाकायचंय, फेकून द्यायचं नाही का, कारण त्यामध्ये शेवग्याच्या शेंगातले पौष्टिक घटक उतरलेले असतात, म्हणून ते पाणी सुद्धा आपल्याला ह्या पिठल्यामध्ये टाकायचं आहे. शेवग्याच्या शेंगा त्या पाण्यासहित पिठल्यामध्ये घाला, चांगली उकळी येऊ द्या आणि पुढचं आहे उकळल्यावर त्यात कालवलेलं पीठ घाला. जे बेसन पीठ आपण पातेल्यात कालवून घेतलंय ते बेसन पीठ त्यात घालायचं. नंतर नीट हलवा आणि मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं ठेवा, तुमचं पिठलं तयार होईल. आणि मग ह्या पिठाची मस्त पिठल्याची छानशी चव घेऊन बघा. आता ही आहे पिठल्याची कृती. तुम्ही यापेक्षा आणखी वेगळी म्हणजे सांबर असेल, आमटी असेल, भाजी, त्याची ही कृती तुमच्या स्वतःच्या शब्दात लिहू शकतात. मला काही पिठलं तयार करता येत नाही, हे मी गुगलवरून सर्च करून इथे तुम्हाला पिठल्याची कृती दिलेली, तुम्ही तुमच्या मनाने वेगळी कृती लिहू शकता. या ठिकाणी आपला आनंदाचं झाड या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. सर्वांनी व्यवस्थित लिहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.